Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पावसाळ्यासाठी एकदम आपण कांदे खरेदी करतो, ते खराब होऊ नये म्हणून अशी घ्या काळजी. इतर ऋतूंपेक्षा पावसाळ्यात कांदे लवकर खराब होतात, त्यांना बुरशी लागते. एकदा कांदा खराब झाला की कांदा सडतो आणि त्यातून कुजट वास येतो आणि तो फेकावा लागतो. चला तर पाहूया कांदा खरेदी करण्यापासून साठवण्यापर्यंत कांद्याची कशी काळजी घ्यावी. सगळ्यात आधी कोरडा कांदा खरेदी करावा. जर आपण जास्त प्रमाणावर कांदा खरेदी करत असाल तर कांदा कोरडा व सुकलेला असावा. आता कोरडा कांदा म्हणजे कसा, ज्या कांद्याला तुम्ही अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर याचे जे सालं आहे ते पटकन निघतात आणि त्याचा आवाज येतो काढल्यानंतर, तो कांदा पूर्णपणे कोरडा असतो. आपल्याला मोड आलेला कांदा देखील खरेदी करायचा नाहीये, कारण तसा कांदा लवकर खराब होतो. तर कांदे विकत घेताना आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे सगळ्यात आधी आपण ते पाहूया. तर आपल्याला ओलसर कांदा अजिबात विकत घ्यायचा नाहीये, तो घेतल्यास त्याचा वापर सगळ्यात आधी लवकर करावा. ज्या कांद्यांचे सालं एकदम कोरडे असतात ते कांदे साठवण्याच्या दृष्टीने एकदम योग्य असतात. तर कांदे घेताना त्यातून थोडा जरी वास येत असेल तर तो कांदा घेऊ नका, कारण तो कांदा आतमधून सडलेला असू शकतो. कांदे घेताना नेहमी कांद्यांचे डेट तपासून बघा. त्यातून जर कोंब फुटत असेल तर अशा प्रकारचा कांदा साठवणीसाठी उत्तम नसतो. अशा प्रकारचा कांदा लवकर खराब होतो, कुजतो आणि त्यातून वास येतो. वरच्या बाजूने अशा प्रकारे जे कांदे थोडेसे काळसर होत आहे ते कांदे आपल्याला घ्यायचे नाही आहे. चुकून जर अशातला कांदा घेतला गेला असेल तर आधी अशा प्रकारचे कांदे वापरून घ्यावे, कारण अशा प्रकारचा कांदा लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कांदा घेताना नेहमी वरच्या बाजूने गुलाबी फ्रेश रंग असणारा कांदा विकत घ्यावा. हे बघा, हा एक खराब कांदा आहे माझ्याकडे, बऱ्याच दिवसापासून ठेवलेला होता. अशातले जोड कांदे आपल्याला घ्यायचे नाही आहे, कारण की अशातल्या कांद्यांना खूप लवकर कोंब फुटतात आणि ह्या प्रकारचे कांदे खूप लवकर खराब होतात. कांदा साठवण्यासाठी थंड आणि कोरडी जागा निवडावी. कांदे साठवताना ओलावा टाळावा, त्यामुळे कांदा लवकर खराब होतो. कांदा सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा, कारण यामुळे तो मऊ पडतो आणि लवकर खराब होतो. कांदा नेहमी हवा लागेल अशा टोपलीत ठेवा. कांदे जाळीच्या टोपलीत ठेवल्यास ते जास्त काळ टिकतात, कारण त्यामध्ये हवा खेळती राहते. तुम्ही प्लास्टिकची जाळीची बास्केट, कॅरेट किंवा ज्या जाळीवाल्या पिशव्या येतात त्या वापरल्या तरी चालतील. कांदे खाली जमिनीवर ठेवताना नेहमी त्याखाली एखादा न्यूजपेपर किंवा सुती कॉटनचं कापड ठेवावे. त्यामुळे काय होतं, पावसाळ्यातील आर्द्र वातावरणामुळे कांद्याला कोंब फुटतात. हे टाळण्यासाठी कांद्याच्या खाली पेपर किंवा सुती कापड ठेवावे. कागद जास्तीची नमी शोषून घेतो, त्यामुळे कांद्याला कोंब फुटत नाही आणि कांदा दीर्घकाळ चांगला राहतो.
तुमच्याकडे टोपली नसणार तर रूममध्ये जमिनीवरती एका कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे वर्तमानपत्र कापड घालून कांदे स्टोअर केले तरी चालतील. तर ही सगळ्यात सोपी आणि जुनी पद्धत आहे. यामुळे प्रत्येक कांद्याला हवा लागते. खराब झालेला कांदा तेव्हाच दृष्टीस पडतो आणि तो एकतर काढता येतो किंवा आपण वापर केला तरी चालतो. चुकूनही कांदा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये स्टोअर करू नका. कांद्याला दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी त्यांना पुरेसे प्रमाणात हवा आणि प्रकाश मिळणं आवश्यक असतं. त्यामुळे चुकूनही कांदा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवू नका. पिशवीमध्ये हवा लागत नाही आणि कांदा लवकर सडतो, कुजतो आणि खराब होतो. कांदे नेहमी ओलाव्यापासून लांब ठेवा. कांदा साठवण्याची जागा स्वच्छ आणि नीटनेटकी असेल याची काळजी घ्यावी. तिथे ओलावा व पाणी नसेल याची काळजी घ्यावी. ओलावा व पाण्यामुळे कांदा लवकर खराब होतो, बुरशी येते. मला आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. हल्ली फ्रीज असल्यामुळे उठसूट आपण सगळ्या गोष्टी घेतो आणि फ्रीजमध्ये स्टोअर करतो. तर चुकूनही कांदा आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर नाही करायचा आहे. कांदा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यास त्याला मोड येण्याची शक्यता असते. त्यामुळे कांदा कधीही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू नका. फ्रीजमधील ओलाव्यामुळे कांदे खराब होऊ शकतात आणि बुरशी येते. कांदा स्टोअर करण्यासाठी नेहमी उन्हाळी कांदाच साठवला जातो. उन्हाळी कांद्याला मूळ असतात, याचा रंग फिक्कट असतो आणि किंचित हा कांदा हातात घेतल्यानंतर आपल्याला जड लागतो. कांदा नेहमी आणल्यानंतर घरात किंवा उन्हामध्ये 1 ते 2 दिवस ठेवावे, म्हणजे त्यामधलं जे मॉइश्चर असतं ते सगळं निघून जातं आणि कांदा दीर्घकाळ टिकण्यास मदत होते. मला कांद्याचे 2-3 प्रकार माहिती आहे. रांगडा कांदा, ओला कांदा आणि पांढरा कांदा. त्यातून उन्हाळ्यातील जो रांगडा कांदा असतो तो साठवला जातो. व्यवस्थित काळजी घेतल्यास 6 महिने कांदा तुम्ही व्यवस्थित घरात स्टोअर करून ठेवू शकतात. आठवड्यातून एक दिवस कांदे व्यवस्थित बघून घ्यावे. जे कांदे खराब होत असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहे, कारण की खराब कांद्यामुळे दुसरे कांदे देखील लवकर खराब होऊ शकतात आणि जे कांदे खराब होण्याच्या मार्गावरती आहे आधी ते वापरून घ्यावे. बरेच जण काय करतात, मोठा कांदा असतो आणि आपल्याला इतका मोठा कांदा लागत नाही तरीसुद्धा तो कट करतात आणि त्यातून फक्त अर्धा कांदा वापरतात आणि अर्धा तसाच फ्रीजमध्ये ठेवतात. चुकूनसुद्धा तसं करू नका, कारण की कट केलेला कांदा कधीसुद्धा बऱ्याच वेळ ठेवणं आरोग्यासाठी चांगला नसतो. जेव्हा आपल्याला कमी कांद्याची गरज असणार तेव्हा आपल्याला अशा प्रकारे छोटा कांदा कट करावा. आपल्याला पोहे किंवा भाज्यांमध्ये कांदा वापरायचा असणार त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे मोठा कांदा यूज करायचा. तर मला माहीत असलेली माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. तुमच्याजवळ अजून काही नवीन माहिती असणार तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.